नमस्कार. नांदेडात आज बंदचे जिल्हाधिकारी यांना कृती समितीचे निवेदन. राज्यभरातील ऑटो रिक्षा व टॅक्सी मालक संघटना संयुक्त कृती समिती आक्रमक. नऊ ऑक्टोबर रोजी संघटनेच्या वतीने ऑटो रिक्षा बंद आणि धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. संघटनेने टू व्हीलर प्रवासी सेवा तात्काळ बंद करण्याची मागणी केली आहे. तसेच मुक्त रिक्षा परवाना थांबवावा आणि इलेक्ट्रिक रिक्षातून होणारी अतिरिक्त प्रवासी वाहतूक बंद करावी असा इशारा दिला आहे. सी एन जी फिटिंग ट्रेनिंगची फी अठ्ठावीसशे ऐवजी पाचशे रुपये करण्यात यावी अशी मागणी नेत्यांनी केली आहे. ओला उबेर सेवांना शासन दरपत्रकानुसार व्यवसायाची सक्ती करावी अशी मागणी समितीने केली आहे. राज्य सरकारच्या कल्याणकारी मंडळावर स्थानिक प्रतिनिधींची नियुक्ती व्हावी असा आग्रह नेत्यांनी धरला आहे. नांदेडसह राज्यभरातील अवैध प्रवासी वाहतूक बंद करण्याचे निवेदन शासनाला देण्यात आले आहे. यावेळी नरेंद्र गायकवाड, वैजनाथ देशमुख, बिरमा नवाब बेग, शेख अजीज व बालाजी बोकरे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. पाहूया आंदोलनापूर्वी सविस्तर रिपोर्ट Star Bharat न्यूजच्या कॅमेऱ्यातून.
काय जिल्हाधिकाऱ्याकडे आपलं म्हणणं मांडले, काय मागणी केली, काय निवेदन होतं?
अ, आपल्या महाराष्ट्रामध्ये अ, प्रत्येक ऑटोची आणि टॅक्सीची अ, या ठिकाणी रजिस्टर्ड ज्याच्या ज्याच्या संघटना आहेत त्याची कृती समिती आहे. त्या कृती समितीचं नाव आहे ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना समिती कृती समिती. जवळपास सहाशे अडुसष्ट संघटना, रजिस्टर्ड संघटना या कृती समितीसोबत आहेत. या कृती समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबा कांबळे साहेब आहेत आणि मी प्रदेशाध्यक्ष आहे. अ, हे पद पूर्वी मुंबईचे शरदराव साहेबाकडे होतं, त्यानंतर पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे महाराष्ट्रामध्ये माझ्याकडं अ, दिलेलं आहे. आणि अ, येणाऱ्या नऊ तारखेला पूर्ण राज्यव्यापी बंद आहे. त्या बंदमध्ये आमच्या अत्यंत काय अशा मा- मागण्या अशा आहेत, बंद आणि त्या आर टी ऑफिसच्या किंवा धरण्या कलेक्टर ऑफिसच्या समोर धरणे आंदोलन आहे. अ, तुम्हाला बी सर्वांना आश्चर्याचा धक्का बसेल मी बोलत असताना. आता येणाऱ्या काळामध्ये आता ऑटो रिक्षा तर परवाना आहेच, टॅक्सीला परवाना आहे, पण येणाऱ्या काळामध्ये टू व्हीलरवर सुद्धा प्रवासी वाहतूक करायचं हे शासनाचं धोरण आहे आणि शासनाने ते पास केलेलं आहे. आणि त्याचं म्हणणं असं की ज्या जिल्ह्यामध्ये एक लाख लोकसंख्या आहे शहरामध्ये, तिथं त्यांनी ते टॅक्सी टू व्हीलर टॅक्सी देणार आहेत. म्हणजे पहा ना, भविष्यामध्ये किती अडचण येणार आहे. आम्हाला परमिट आहे, टॅक्सी आम्ही म्हणजे पासिंग करता, रोड टॅक्स भरता, प्रदूषण आहे, इन्शुरन्स आहे, एवढं करीत असताना चाळीस पन्नास हजार रुपये वर्षाला टॅक्स शासनाला भरता आणि परिवाराचा उदरनिर्वाह करता. तर त्याच्यामुळे हे बाबा ते टॅक्सीला परवाना देऊ नये. आणि येणाऱ्या काळामध्ये ते धोकादायक बी आहे. मोटरसायकल कोणत्या एखादी महिलेला तो माणूस कुठीकडे घेऊन गेला, काय गेलं तर ते सुद्धा अं, वाईट आहे. आमच्या आमचं म्हणणं त्याला देऊन आमच्यावर उपासमारीची वेळ येऊ नये असं आमचं म्हणणं आहे. आता नांदेड शहरामध्ये म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात एक ई रिक्षा निघाली, इलेक्ट्रिक रिक्षा, चार्जिंग गाडी निघाली पिवळ्या टाईपची.
त्या गाडीमध्ये सात सात आठ आठ दहा दहा लोक बसायला येतं आणि त्या गाडीला परवाना नाही साहेब, परमिट नाही. जर त्या गाडीचं काही नुकसान झालं, गाडीचा जर अपघात झाला, ऍक्सिडेंट झाला तर ते प्रवाशाला काही पैसे भेटणार नाहीत, असं आमचं म्हणणं आहे.
ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना ही महाराष्ट्राची आपली एक मोठी आघाडी आहे. ऑटो तुम्ही युनियन करताय. अं, मुंबईच्या बाहेर, पुण्याच्या मेट्रो सिटीच्या बाहेर पहिल्या प्रथम प्रदेश अध्यक्षाचं पद संघटनेचं आपल्याकडे आलेलं आहे. तर या निमित्तानं हा तुमचा अं, या जिल्हा आहे, तुम्ही इथल्या हा बालेकिल्ला मानला जातो. अं, या अं, बंदच्या अनुषंगाने किंवा या धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने आपलं काय नियोजन आहे, किती संघटना सहभागी होतील आणि ऑटोची आपले सगळे बांधव आपल्याला प्रतिसाद देतील काय, शंभर टक्के बंद असेल का ते?
नाही नाही आता कसं आहे, आता माझ्यासोबत आता महाराष्ट्राचे प्रदेश कार्याध्यक्ष वैजनाथ भाऊ देशमुख आहेत. या ठिकाणी मराठवाड्याचे अध्यक्ष आमचे मिर्झा नवाब बेग आहेत आणि या कृती समितीचे अध्यक्ष शेख अजीज आहेत. आता माझ्या आमच्यासोबत या उद्याच्या संपामध्ये जवळपास तेवीस संघटना आहेत आणि हे आमच्या जे मागणी आता हे जे ना- आमच्या न्याय हक्काच्या माग न्याय हक्काच्या मागण्या आहेत. आज निवेदन देण्यासाठी आम्ही दहा पंधरा संघटनेचे लोक आलो होतो. नऊ तारखेला नांदेड बंद राहील, महाराष्ट्र बंद राहील आणि सगळे आमचे कार्यकर्ते येतील. अं, आमचा विषय असं आहे, आम्हाला जर एखादी आमच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी आम्हाला जर एखादी आंदोलन करावं लागलं, आमचं जर वाहन बंद ठेवावं लागलं तर त्या दिवशी आमच्या घरची चूल पेटणार साहेब. आमची एवढी म्हणजे आर्थिक परिस्थिती अशी आहे. इथं या महाराष्ट्र या नांदेड जिल्ह्यामध्ये कोणता कारखाना नाही, कोणती एम I D नाही, कोणता औद्योगिक वसाहत नाही. ग्रामीणचे लोक आता तिकडचे आपल्या खेड्यापाड्यात यायले तर ना पोराचं लग्न झालं की त्याला ऑटो घेऊन द्यायला तर आणि ऑटो चालवून तू संसार नांदेडलाच कर माहित. आता इथं एवढे ऑटो झाले तर नांदेड शहरामध्ये प्रवासी कमी आणि ऑटो जास्त होऊन गेले. सगळ्या उपासमारीची वेळ आलेली आहे. आमचं दुसरे म्हणणं आहे, शासनानं कल्याणकारी मंडळ निर्माण केलेलं आहे, तर कल्याणकारी मंडळावर अनुभवी माणूस जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे साहेब आहेत त्याला या ठिकाणी अं, कल्याणकारी मंडळाचा आदेश करावं आणि प्रत्येक आरटीओ ऑफिसच्या प्रत्येक आरटीओ कार्यालयाच्या तिथं आमचे स्थानिक प्रतिनिधीला दोन दोन अं, प्रतिनिधीला तिथं संधी द्यावी असा आणि अनेक अशा अशा मागण्या आहेत. यानंतर आमचे अं, वैजनाथ भाऊ देशमुख दोन मिनिट बोलतील, मराठा अध्यक्ष आमचे नवाब मिर्झा नवाब बोलतील. आणि नऊ तारखेला पूर्ण महाराष्ट्रातील, आता मी तुम्हाला सांगतो, मी दोन तीन दिवस मी महारा मुंबईचा दौरा केला. आता मीरा भाईंदर असेल, अंधेरी अंधेरी सांताक्रूज, तुमचा कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर सगळा भाग पूर्ण जिथे जिथे तिथल्या सुद्धा टॅक्सी सगळं बंद होऊन आणि आमच्या हक्काच्या मागण्यासाठी आम्ही करालो. आता उद्या जर टू व्हीलर आली तर किती अवघड होणार आपल्या नांदेडमध्ये. एक बी आधी कारखाना नाही आणि टू व्हीलर प्रवासी वाहतूक करून आली ते लोक मरून जातील. आज बघा, जो आता ऑटो ऑटो जो आहे ना आधीचा, त्या ऑटोमध्ये तीन चार प्रवासी बसतात आणि इलेक्ट्रिकल जे वाहन दुसरं आहे ते आठ प्रवासी बसायले तरी पोली डोळे झाप पोलीसवाले करत आहेत.
या अनुषंगानं आपण जे बंद वगैरे घेताय करताय किंवा अ, धरणे आंदोलन करताय, यामध्ये जर तुमचं जर सक्सेस नाही झाला कार्यक्रम किंवा शासनाने काही प्रतिसाद दिला नाही तर भविष्यात संघटनेचं काय धोरण आहे, शासनाच्या विरोधात आपण काय आंदोलन वगैरे करणार आहात, काय नर- रणनीती आहे महाराष्ट्राला कळू दे.
मध्ये आमचे राष्ट्रीय नेते डॉक्टर बाबा कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच महाराष्ट्राचे ऑटो रिक्षा चालक मालक कृती समितीचे सन्माननीय नरेंद्रजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व छत्तीस जिल्ह्यामध्ये सन्माननीय कलेक्टर साहेबाला आमच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी ह्या कलेक्टर ऑफिसला आलो. ह्या ठिकाणी सन्माननीय नवाब बेग असतील, आमचे मिर्झा नवाब बेग, जिल्हाध्यक्ष शेख अजीज, राजू रॉक, गौसभाई हे सर्व. आणि बांधवांनो, मुळात एक तुम्हाला सांगतो, ह्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या संघटना आहेत कृती समितीमध्ये, ह्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या पक्षात काम करत असताना कोणी भारतीय जनता पार्टीचं काम करतो, कोणी राष्ट्रवादीच करतो, कोणी शिवसेनेचं करतो, कोणी एम I एमचं करतो, कोणी काँग्रेसचं करतो. परंतु या सगळ्या जा सगळ्या संघटना बाजूला सारून आम्ही जेव्हा आमच्यावर अन्याय होतो तेव्हा आम्ही सगळं कृती समितीच्या माध्यमातून आंदोलन पेटवण्याचं काम करतो. महाराष्ट्राचा इतिहास आहे, जेव्हा बी नांदेड जिल्ह्यातून ठिणगी पेटते ते आम्हाला न्याय भेटल्याशिवाय राहत नाही. परंतु बांधवांनो, जसं आमच्या नरेंद्र गायकवाड साहेबांनी अध्यक्षांनी सांगितलं की बांधवांनो, गेल्या अनेक वर्षापासूनच्या मागण्या आहेत, का एक दोन आमच्या मागण्या मान्य झाल्यात, परंतु आम्हाला शासन दरबारी कुठलाच न्याय भेटत नाही. जोपर्यंत आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन पेटिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. भविष्यामध्ये उद्याच्या नऊ तारखेला संपूर्ण महाराष्ट्र बंद राहीलच आणि आमच्या ऑटो चालक नांदेड जिल्ह्याचे शंभर टक्के आम्हाला साथ देतील, प्रतिसाद भेटेलच. आणि जर आम्हाला ह्याच्यानंतर जर आम्हाला न्याय जर भेटला नाही तर भविष्यामध्ये सर्व महाराष्ट्रामध्ये नरेंद्रजी गायकवाड बाबा कांबळेच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको केल्याशिवाय आमच्या न्याय मागण्याच्या हक्कासाठी आम्ही रास्ता रोको करू. ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलनाचं स्वरूप राहील. याची मीडियाच्या माध्यमातून सर्व आमच्या ऑटो चालकांना आदरणीय कलेक्टर साहेब आम्हाला न्याय देतील असा विश्वास नांदेड जिल्हाधिकारी साहेबाकडे आम्ही आम्ही मागण्याचं निवेदन दिलेलं आहे. शंभर टक्के आम्हाला न्याय देतील. जर न्याय नाही दिला तर लोकशाही मार्गानं आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या ऑटो रिक्षा चालक मालक सर्व ऑटो रिक्षा चालकाला घेऊन भव्य स्वरूपाचं उग्र स्वरूपाचं भविष्यात आंदोलन करू.
ऑल इंडिया ऑटो चालक मालक टैक्सी कृति समिति के अध्यक्ष माननीय बाबाजी कांबळे साहब के आदेश पर आज महाराष्ट्र के अध्यक्ष जनाब नरेंद्र जी गायकवाड़, महाराष्ट्र के कार्याध्यक्ष जनाब वैजनाथ भाऊ देशमुख, नांदेड़ के कृति समिति के अध्यक्ष शेख अजीज, मेरे दोस्त गौस भाई, राजू रॉक, विनकरे, इन तमाम का एक शिष्टमंडल आज नांदेड़ के कलेक्टर ऑफिस पहुंचकर बाबा कांबळे साहब की क़यादत में महाराष्ट्र के अंदर एक दिन का धरने आंदोलन महाराष्ट्र के ऑटो चालक मालकों की न्याय दिलाने के लिए एक धरने आंदोलन और बंद का एक ऐलान किया गया है. उस ऐलान का इत्तला और निवेदन देने के लिए माननीय कलेक्टर ऑफिस पहुंचकर हमने माननीय जिला अधिकारी साहब को एक निवेदन दिया और उनसे ये निवेदन को ऊपर फॉरवर्ड करने के लिए कहा गया है और उनसे हमारे महाराष्ट्र के अध्यक्ष श्री नरेंद्र गायकवाड़ जी ने ये कहा कि उस दिन नांदेड़ के जो लोकल लोग हैं, जो यहाँ का प्रशासन है, उनकी एक मीटिंग लगाए ताकि हमारे यहाँ लोकल के मुद्दे और हमारे जो महाराष्ट्र के मुद्दों को उसमें उनके जरिए से हल किया जाए। इस तरीके की हमने मांगने का निवेदन दिया। और साथ ही मैं मराठवाड़ा का अध्यक्ष होने के नाते नांदेड़ के तमाम ही जितनी भी समझो संगठनाएं हैं जो हमको सपोर्ट भी करती है और जो हमको सपोर्ट नहीं भी करती है, मैं उनसे हाथ जोड़कर और कड़कड़ी की विनंती करते हुए, क्योंकि ये ऑटो चालक मालक का मसला है, उनकी रोजी रोटी टैक्सी चालकों का मसला है, उनकी रोजी रोटी का मसला है। आने वाले दिनों में महाराष्ट्र का शासन का जो धोरण है वो यहाँ पर जो ऑटो चालक मालक टैक्सी चालकों की जो परिस्थिति है, महाराष्ट्र के किसान से बदतर उनकी भी परिस्थिति हो गई है। इसीलिए वो अपनी परिस्थिति से बाहर निकलने के लिए मैं तमाम संगठनाओं को हाथ जोड़कर विनंती करता हूं कि इस बंद के अंदर शामिल हो और कलेक्टर ऑफिस पर पहुंचकर अपना एहतजाज दर्ज करने की अपील मैं करता हूं।
संयुक्त कृति समिति की जानिब से आज कलेक्टर साहब को निवेदन दिया गया है डॉक्टर बाबा सामड़े के कामड़े साहब के अध्यक्ष में और हमारे महाराष्ट्र के अध्यक्ष नरेंद्र भाऊ गायकवाड़, महाराष्ट्र के राज्य कार्य अध्यक्ष वैजनाथ भाऊ देशमुख और महाराष्ट्र के अध्यक्ष नवाब भाई और हमारा जी हमारे महाराष्ट्र के उपाध्यक्ष बालाजी भाऊ कोकरे, अपने राजू राख, गौस भाई, ये पूरी ज्येष्ठ मंडली यहाँ पे आई है और नौ तारीख को हमारा बंद का आह्वान किया गया है। और मैं सभी ऑटो वालों से गुजारिश करता हूँ कि इसके अंदर साथ।